भाद्रपद महिन्यातील शुक्ल तृतीयेला म्हणजे शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरा केला जातो तो म्हणजे हरतालिका. हरतालिका हा सण लवकरच आलेला आहे, म्हणजे 29 ऑगस्ट रोजी वार येतोय मंगळवार. तर या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे, हरतालिकेचं व्रत करायचं आहे. तर हे व्रत कसं करायचं, कोणी करायचं, कोण कोण हे व्रत करू शकतात, कशा पद्धतीने या व्रताचे नियम अटी सगळं काही आज सविस्तर आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. हरतालिका व्रत. हरतालिका व्रत जसं की सांगितलं भाद्रपद महिन्यात येतं, शुक्ल पक्षातील तृतीयेला येणारं व्रत म्हणजेच हरतालिका व्रत आहे. आणि हा सण आपल्या सगळ्या सगळ्या स्त्रियांसाठी खूप महत्वाचा व आनंदाचा दिवस आहे आणि आपल्या जीवनातील खूप महत्वाचा दिवस हा आहे. हा सण म्हणजेच बघा हरतालिका व्रताला अतिशय महत्व आहे, कारण या सणा दिवशी आपण भगवान शंकराची उपासना करत असतो. आता भरपूर असे प्रश्न येतात की हे व्रत कोणी करावं, कसं करावं. बघा, हे व्रत स्त्रिया करू शकतात, म्हणजे सवासनं करू शकतात, त्याच पद्धतीने कुमारिका करू शकतात व त्याच पद्धतीने विधवा हे व्रत करू शकतात का, तर हो, विधवा देखील हे व्रत करू शकतात. विधवा म्हणजेच एक प्रकारे ब्रह्मचारिणीचं रूप आहे, त्यामुळे तुम्ही हे विधवा देखील हे व्रत करू शकतात. आता याचे नियम अटी काय आहे ते सगळं सविस्तर आज आपण पाहणार आहोत. त्याची पूजा मांडणी काय आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूजा मांडणीचा व्हिडिओ नक्कीच येईल, कारण बघा कधी कधी काय होतं पूजा मांडणीमध्ये सगळं तुम्हाला नियम अटी सांगणं कधी कधी शक्य होत नाही, त्यासाठी नियम अटी आणि कोण कोण करू शकतं, बरं त्याच पद्धतीने आपण काय खाऊ शकतो काय खाऊ शकत नाही या संबंधीचा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे कृपया सगळा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कोणता प्रश्न पडणार नाही आणि जरी ते पडला तरी आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. बघा, हरतालिका व्रत हे 29 तारखेला आहे, म्हणजेच 29 ऑगस्ट रोजी येणाऱ्या मंगळवारी, पुढच्या आठवड्यातल्या येणाऱ्या मंगळवारी हे व्रत साजरं केलं जाणार आहे. तर हे व्रत जसं की सांगितलं प्रत्येक जण करू शकतो, म्हणजे स्त्री करू शकते, म्हणजे सवासण करू शकते, कुमारिका करू शकते, विधवा म्हणजे ब्रह्मचारिणीचं जे रूप आहे ते देखील हे व्रत करू शकते. आता बघा, सवासण स्त्री कशासाठी हे व्रत करतात, ते व्रत अखंड सौभाग्य प्राप्ती व्हावी, आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य मिळावं, त्याच पद्धतीने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर नांदावं यासाठी ती सवासण स्त्री भगवान शंकराची उपासना करत असते. कुमारिका हे व्रत कशासाठी करते, तर कुमारिकाला तिच्या मनासारखा पती मिळावा, म्हणजेच तिला जसा हवा आहे सुयोग्य जोडीदार, जसं की म्हणतात सुयोग्य जोडीदार तिला मिळावा यासाठी कुमारिका देखील हे व्रत करतात. आणि हे व्रत करणं इतकं सोपं देखील नाहीये, खूप अवघड आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. कारण हे व्रताला बघा साबुदाणा खात नाही, तिखट मीठ देखील कोणी खात नाहीत, भरपूर ठिकाणी खाल्लं जातं पण हे चुकीचं आहे. साबुदाणा तिखट मीठ या दिवशी खाऊ नये. आणि भरपूर लोक निर्जळी देखील उपवास करतात, म्हणजे एकदा सूर्योदय होण्याच्या अगोदर काही तर खाऊन घेतात आणि नंतर संध्याकाळी, कोणी कोणी संध्याकाळी सोडतं, कोणी कोणी गणपती बसल्यानंतर देखील सोडत असतात. आमच्याकडे विचारलं तर आम्ही गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतरच हरतालिकाचं व्रत सोडतो. त्यामुळे प्रत्येकाची जशी पद्धत, जशी परंपरा आहे, गाव वेश ओलांडली की प्रत्येकाची परंपरा पद्धत उपवास सोडण्याची बदलते. पण या उपवासाला साबुदाणा, तिखट मीठ आवर्जून खाऊ नका ही विनंती प्रत्येकाला आहे. त्याच पद्धतीने भरपूर लोकांचे असे देखील प्रश्न येतात की गर्भवती स्त्रिया किंवा बाळंतीण झालेली बाई आहे, गर्भवती स्त्री आहे किंवा बघा 9वा महिना आहे, आता जस्ट म्हणजेच एक 4 दिवसाचं किंवा आठवड्याचं बाळ आहे, 1 महिन्याचं बाळ आहे, मग आम्ही उपवास करू का? किंवा 9वा महिना आहे तर डिलिव्हरी कधीही होईल असं वाटतं, पण उपवास आम्ही करू का? बघा, एकदा हरतालिका व्रत हे पकडलं तुम्ही, एकदा व्रत हे पकडलं तर हे व्रत आजन्म तुमच्या सोबतच राहणार आहे. हे व्रत सोडायचं नाही, तोडायचं नाही. एकदा हे व्रत तुमच्याकडून सुटलं गेलं तर नंतर हे व्रत तुम्ही कधीच करू शकत नाही. हे देखील तितकं शाश्वत सत्य आहे. आणि जर तुम्हाला सोडायचं असेल हे व्रत तर व्यवस्थित गुरुजींकडून उद्यापन करून घ्या. आईला काहीतरी वाण द्यायचं आहे तुम्हाला आणि नंतर मग तुम्हाला हे व्रताचं बरोबर सोडून द्यायचं आहे. नंतर पण एकदा उद्यापन केलं की नंतर तुम्हाला हे व्रत करता येणार नाही. नाहीतर 1 वर्ष आहे जाऊ दे, आता या वर्षी नाही केलं तर काय होते, पुढच्या वर्षी करू, असं करायचं नाही. बघा, बायका तुम्हाला सांगतील, म्हणजे तुमच्याच घरातली तुमची आई सांगेल, तुमची बहीण सांगेल की तू प्रेग्नेंट आहेस. प्रेग्नेंट असल्यानंतर जेव्हा बाळाच्या शरीरामध्ये जीव येतो, ज्यावेळेस गर्भ आपल्याला असतो त्याच्यानंतर जीव फुटतो बाळाला. जीव फुटल्यानंतर किंवा 5 महिन्यानंतर किंवा 6 महिन्यानंतर तुम्हाला एकदा तुमच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम वगैरे सगळा झाला किंवा 5व्या महिन्यानंतर तुम्हाला कोणताही व्रत, कोणताही उपवास रुजू होत नाही असं म्हटलं जातं, असं सांगतात तुम्हाला. कारण का सांगतात? कारण आपल्या बाळाची वाढ व्यवस्थित व्हावी. गर्भामध्ये आपण एकटे नाही होत, आपल्यासोबत आपलं बाळ, आपला एक जीव आपल्या पोटामध्ये वाढतोय, त्याची काळजी घेणं देखील तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला त्या सांगत असतात. पण हरतालिका व्रत हे असं व्रत आहे जे एकदा सुटले की नंतर पकडता येत नाही. त्यामुळे तुम्हाला हे व्रत पकडायचं असेल तर, सोडायचं असेल तर व्यवस्थित गुरुजींकडून उद्यापन करून घ्यायचं, आईला वाण काहीतरी द्यायचं आहे तुम्हाला आणि नंतरच मग तुम्हाला हे व्रत सोडावं लागेल, पण नंतर तुम्ही पकडू शकणार नाही. त्यासाठी काय करायचं हे देखील तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. त्याच पद्धतीने असे देखील प्रश्न येतात की विधवा स्त्रिया म्हणजेच एक प्रकारे ब्रह्मचारिणी स्त्री रूप आहे, आम्ही सेवा करू शकतो का किंवा आम्ही ही पूजा हरतालिकाची करू शकतो का? तर हो, अर्थात तुम्ही ही पूजा करू शकता. स्त्री म्हणजे कोण आहे हो? साक्षात स्त्री शक्ती आहे ती. आणि एक प्रकारे आपल्या वैवाहिक जीवनासाठी आपण कधी करू शकतो, आपल्या घरासाठी, आपल्या संसारासाठी, आपल्या मुलांबाळांसाठी आपण हे व्रत करू शकतो. विधवा स्त्रिया देखील म्हणजे ज्या ब्रह्मचारिणी आहेत त्या देखील हे भगवान शंकरांची उपासना करू शकतात बरं का. बघा, सवासणी स्त्री जी आहे ती प्रत्येक म्हणजे प्रत्येकाचा दृष्टिकोन व्रत करण्याचे म्हणजेच इच्छा म्हणजेच व्रत करण्याची पद्धत वेगळी असते. त्याच पद्धतीने प्रत्येक वेगळ्या दृष्टिकोनातून हे व्रत करत असतो. सवासणी स्त्री आपल्या घरातील कुटुंबामध्ये बघा ती स्वतःसाठी कधीच काय मागत नाही, ते देखील तुम्हाला माहित आहे. ही दरवेळेस इतरांसाठीच मागत असते, म्हणजे स्वतःच्या घरासाठी, स्वतःच्या नवऱ्यासाठी, स्वतःच्या मुलाबाळांसाठी, सगळ्यांसाठी ती मागत असते, स्वतःसाठी म्हणून ती स्वतःसाठी वेगळं सेपरेट असं काहीच देवाकडे कधीच मागत नाही. परमेश्वर बघतो तुम्ही हे असं काय करता, तुम्हाला हेच पाहिजे म्हणून तुम्ही करताय का? परमेश्वर तुमची फक्त शुद्ध अंतःकरणापासून केलेली भक्ती बघत असतो. त्यामुळे बघा मनात श्रद्धा ठेवायची, भक्तिभाव व्यवस्थित ठेवायचा आणि हे व्रत तुम्हाला करायचं आहे. सवाष्ण स्त्री जसं की सुख समृद्धी यावी, नवऱ्याला दीर्घायुष्य लाभावं, अखंड सौभाग्य प्राप्ती व्हावी यासाठी करतात. कुमारिका चांगला सुयोग्य जोडीदार मिळावा, त्यांच्या जीवनामध्ये पुढचं आयुष्य त्यांचं चांगलं घडावं यासाठी कुमारिका हे व्रत करत असतात. आणि विधवा स्त्रिया म्हणतात की आम्ही कोणासाठी करू, असं देखील प्रश्न पडतो की आम्हाला म्हणतात की तुम्ही म्हणजे विधवा आहेत, व्रत कशाला करायचं. भरपूर बघा माणसांचे तोंड आहेत ते भरपूर बोलणार, पण हेच व्रत तुम्ही भगवान शंकराची उपासना करण्यासाठी प्रत्येक स्त्री हे व्रत करू शकते, हे देखील मी तुम्हाला सांगते. त्यामुळे विधवा स्त्री आहे मी कसं व्रत करू हे ते मनात आणायचं नाही, तुम्ही हे व्रत करू शकता. आणि तुम्ही देखील व्रत करून संकल्प घेऊन व्रताची पूजा मांडणी करून सगळं व्रत व्यवस्थित विधिवत पार पाडू शकता. त्यामुळे तुम्ही हे व्रत करायचं आहे. बघा त्याच पद्धतीने आता आम्हाला जसं की सांगितलं गरोदर स्त्री आहे आणि तुम्हाला 5वा 7वा किंवा 9वा महिना असेल तर आम्ही काय करायचं, कारण घरातल्या सांगतात बाई हे व्रत तर तुला रुजू नाहीये, मग उपयोग काय तुझा करून, त्याचं फळ थोडीच तुला मिळणार आहे असं सांगतात. फळ मिळो अथवा नाही मिळो पण तुम्हाला हे व्रत सोडायचं नाही. जसं की सांगितलं एकदा तुम्ही हे व्रत सोडलं की तुम्हाला नंतर पकडता येणार नाही, कधीही तुम्ही नंतर आयुष्यामध्ये व्रत करू शकणार नाही. जरी तुम्ही केलं काय होते त्याला जाऊ दे ही सांगते काय म्हणून, जरी तुम्ही केलं तरी देखील तुम्ही एकदा तुमच्या गुरुजींना विचारून घ्या आणि किंवा केंद्रामध्ये विचारा आणि मग तुम्ही करू शकता. आता पुढे जास्त काही मी सांगू शकत नाही, पण एवढं सांगेन की तुम्ही व्रत सोडू नका. आता याच्याऐवजी तुम्ही भरपूर दिवसभरामध्ये आता साबुदाणा खाऊ शकत नाही आपण, तिखट मीठ खाऊ शकत नाही, मग आपल्या गर्भामध्ये पण एक जीव वाढतोय त्याची देखील काळजी घेणं, आपल्या तब्येतीची काळजी घेणं देखील तितकंच महत्वाचे आहे. त्याला मी बोलतच नाहीये की तुम्ही स्वतःची काळजी घेऊ नका किंवा निर्जला व्रत करा किंवा तुम्ही हे खाऊ नका ते खाऊ नका. बघा तुम्ही स्कंदमुळं असं सांगितलं जातं, स्कंदमुळं खाऊन हा उपवास केला जातो. तुम्ही बघा या दिवशी भरपूर फलाहार घ्या, भरपूर फलाहार घ्या. तुम्ही केळी आणा, केळीचा ज्यूस बनवा किंवा तुम्ही फळं आणता, तुम्हाला जे फळ आवडतं त्याचा ज्यूस बनवून तुम्ही प्या. तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये दूध घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही खाऊ शकता ना. म्हणजे पोट भरणं म्हणजेच काय साबुदाणाच खाल्ला पाहिजे असं देखील नाहीये. तुम्ही ह्या गोष्टी म्हणजे ज्या पौष्टिक गोष्टी आहेत तुमच्या शरीरासाठी व तुमच्या बाळासाठी ते देखील तुम्ही खाऊ शकता. त्याच पद्धतीने बघा आता कोणी कोणी असं म्हणेल की आमची आता जस्ट डिलिव्हरी झालेली आहे, 4 दिवसाचं बाळ आहे, 8 दिवसाचं आहे किंवा 1 महिन्याचं बाळ आहे, मग आम्ही काय करायचं? घरातलं तर बघा आपल्याला आईला दूध येण्यासाठी आपण पौष्टिक आहार आपल्याला देतात, वेळेवर जेवण देतात, नाश्ता पाणी चहा सगळं काही वेळेवर असतं डिलिव्हरी झालेल्या बाईला. आता त्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस तुमची डिलिव्हरी झालेली आहे, हरतालिका व्रत आता आलेलं आहे, घरातले काय म्हणतात करायचं नाही, आई आपली आई जे सांगते तेच ऐकावं लागतं, नाही ऐकलं की नंतर आपल्याला फटके बसतात, हे देखील तितकंच खरं आहे. पण आईला सांगायचं, आईला समजावून सांगण्याचं तुमचं काम आहे. एकदा हे व्रत सुटलं की नंतर करू शकत नाही, त्यामुळे मी हे व्रत करणार आणि माझ्या बाळाची, बाळाच्या दुधाची, सगळ्याची, स्वतःची, सगळ्याची काळजी घेत घेत मी आई हे व्रत करेन, पण मला हे व्रत करू दे, व्रत करण्यापासून मला अडवू नकोस. तुम्ही जसं की मी सांगितलं फलाहार घेऊ शकता, जास्त प्रमाणामध्ये दूध प्या, फलाहार घ्या, ज्युसेस पिऊ शकता तुम्ही. त्याच पद्धतीने रताळे आणा, रताळे तुम्ही दूध, रताळे, साखर वगैरे खाऊ शकता तुम्ही, रताळे घ्या. बघा रताळ्याचं कोणी कोणी काय म्हणतात चकत्या म्हणतात, रताळ्याचे पण वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज करतात गोडमध्ये, ते देखील करू शकता तुम्ही. म्हणजे बघा फक्त तिखट मीठ आपल्याला टाकायचं नाहीये, बाकी जर गोड पदार्थ म्हणजे गोड तुम्ही करून रताळ्याचं वगैरे तुम्ही खाऊ शकता. त्यामुळे फलाहार घेऊ शकता, दूध घेऊ शकता, रताळे खाऊ शकता तुम्ही. अजून काय हवं आहे, अजून काय वेगळं सांगू. त्यामुळे बघा यामुळे आणि हे पौष्टिक आहे, तुमच्या शरीरासाठी देखील पौष्टिक आहे, बाळासाठी देखील पौष्टिक आहे आणि दूध वगैरे काही कमी येणार नाही. व्यवस्थित तुमचं जसं रुटीन सुरू आहे तसंच रुटीन सुरू राहील. आणि बघा उलट खिचडी वगैरे खाल्ली की बाळाला आपल्याला तर किती त्रास होतो, आपलं अंगावरचं दूध बाळ पित असतं, त्यामुळे त्या बाळाच्या पोटाला देखील नंतर किती त्रास होतो, ते पोट फुगतं काय, त्या बाळाला खूप त्रास होतो आणि ते बाळ बोलू देखील शकत नाही, ते रडतं का रडतंय का नाही आपल्याला काही देखील समजत नसतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही साबुदाणा, खरं तर उपवास म्हणजे आपलं डिलिव्हरी झाले ना तुम्ही साबुदाणा वगैरे खात जाऊ नका, पचायला देखील जड असतो. त्यामुळे आपण जे कडक वगैरे खातो म्हणजे जे कडक भाकरी वगैरे खाल्लं, काय खाल्लं आपण शिळ वगैरे, तर त्याचा त्रास आपल्या बाळाला होत असतो. आपल्याला काय होत नाही, आपली मजा होऊन जाते, पण त्याचा त्रास बाळाला होतो. त्यामुळे सगळ्याची काळजी घेत घेत आपल्याला करायचं आहे. तर तुम्ही हे सगळं खाऊ शकता. आता जसं की तुम्हाला मी सांगितलं, फक्त डिलिव्हरी झालेल्या बाईनेच नाही, बाकी सगळ्यांनी. तुम्हाला जर निर्जली उपवास करायचा असेल तर निर्जली उपवास देखील तुम्ही करू शकता, नसेल तर तुम्ही असा फलाहार वगैरे घेऊन देखील उपवास जरी केला तरी देखील चालणार आहे. जसं की सांगितलं, गाव ओलांडला वेश ओलांडली की तुमची प्रत्येकाची पद्धत परंपरा बदलते, त्याच पद्धतीने तुमची उपवास सोडण्याची पद्धत देखील वेगवेगळी असेल. कोणी दिवसभर निर्जली व्रत करतं, कोणी संध्याकाळी भगर खाऊन उपवास सोडतं, म्हणजे ते तिखट मीठ चालत नाही त्यामुळे भगर खाऊन उपवास सोडतं, दुसऱ्या दिवशी काय असेल ते जेवण करत असतात. आमच्या इथे जसं की सांगितलं, गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर, स्थापना झाल्यानंतरच आम्ही ज्यावेळेस आरती वगैरे होते, स्थापना झाल्यानंतर बाप्पाला नैवेद्य दाखवला जातो मोदकांचा, त्यावेळेस मोदक घेऊनच आम्ही उपवास सोडत असतो आणि जे काही नैवेद्य केलेलं असते बाप्पाला तोच नैवेद्य घेऊन आम्ही उपवास सोडतो. हे देखील मी तुम्हाला सांगते. प्रत्येकाची परंपरा पद्धत वेगळी, प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीने करायचं आहे. फक्त तिखट मीठ पाळा आणि हे व्रत अजिबात सोडायचं नाहीये. आता व्रत कुणाला मासिक धर्म आला असेल तर काय करायचं बघा, मासिक धर्मामध्ये पण अतिशय मोठी अडचण आहे. तुम्हाला चौथा किंवा पाचवा दिवस असेल, चौथा दिवस असेल तर बघा रक्तस्राव होत नसला, तुमच्या अंगावरचा रक्तस्राव होत नसला तर तुम्ही हे व्रत करू शकता, म्हणजे तुम्ही पूजा मांडणी वगैरे करू शकता, आंघोळ वगैरे करून. जर रक्तस्राव चौथ्या दिवशीही होत असेल तर तुम्ही पूजा मांडणी करू नका, कळकळीची विनंती आहे, करू नका, खरंच करू नका.
पाचव्या दिवशी अर्थात तुम्ही पूजा करू शकता. आणि समजा हरतालिकेच्या दिवशीच पहिला दुसरा दिवस आहे तर तुम्ही अशा वेळेस दुसऱ्या कोणाकडून तर पूजा करून घ्या, ती कहाणी ऐकून घ्या, किंवा तुमच्या घरात अजून कोण असेल किंवा शेजारी पूजा केली असेल तर लांब उभा राहून तुम्ही ती कहाणी वगैरे ऐकून घ्या. पण व्रत सोडायचं नाहीये, उपवास सोडायचा नाही. ज्या प्रकारे उपवास तुम्ही केला आहे त्याच प्रकारे करायचा. फक्त तुम्ही सेवा पूजा करू शकत नाही, म्हणजे उपासना जास्त करू शकत नाही, पण व्रत हे मोडायचं नाहीये. अशा पद्धतीने तुम्हाला हे व्रत करायचं आहे. आता भरपूर स्त्री असे देखील म्हणते सुतक आहे, विटाळ आहे, याचा काही हे नाहीये, बंधन नाहीये सुतक विटाळाचं. सुतक असलं तर असू द्या, पण तुम्हाला उपवास करायचा आहे. अशा पद्धतीने फक्त पूजा मानाने करू नका सुतक वगैरे असेल तर, पण उपवास तुम्हाला मात्र करायचा आहे विटाळ वगैरे असेल तर. एवढं तुम्हाला गोष्टी कळल्या. आता पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची याचा व्हिडिओ सविस्तर नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे. अजून तुमच्या काही शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.